मित्रांनो, आपल्याला आणखी दोन शेवंडी आल्या. मित्रांनो, आपल्याला 40 ते 50 सोट लागली एका वाहिलेला आहे. बघ, एकदम जिवंत असे, एकदम जिवंत म्हणजे मरणाचे जिवंत आहेत. आणि टाक.
मावरा बिवरा आहे रे.
घेऊन दाखवते ते म्हणजे नारशिंगा. आणखीन एक आपल्याला जैवन आयला आणि मेंढी आणि लहान साईजचं मित्रांनो आहे ते म्हणजे पाकड. मगाशी आपल्याला लागलाय बघा, त्याच्या खाली सोट. असं धर असं. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तर मित्रांनो, आज आलोय परत एकदा आम्ही आमच्याच मित्रांनो समुद्रामध्ये. आमचं आम्ही जाला टाकणार होतो म्हणजे वरसले बीचच्या थोडंच बाजूला मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आलो होतो सकाळी 6 वाजता, जाली टाकली होती रात्री. मी आता पालवाला आलो होतो जालीला. मित्रांनो, जाऊ आपण, चाललोय, बोट चालू आहे आपली. आता जाऊ ते म्हणजे मित्रांनो थोड्या टायमानंतर पोचतो आपण ते म्हणजे जाली पालवाला. शेनशे टाकले आणि शेनशाचे जालीला मित्रांनो काय तुम्हाला येतं ना मच्छी ती मी दाखवीन त्या व्हिडिओमध्ये. लोकेशन दाखवते. मित्रांनो बघू, आज आपण आलोय आणि शेवंडीच्या मित्रांनो शेनशाला लागली ती म्हणजे जिवंत अशी शेवंड. आणि साईडला खाली भरपूर म्हणजे आपली मरणाचं लागलाय ते म्हणजे मांदील. आणि या साईडला ती शेवंड. हा बघा, असं वरती धर जरासं. आता तो सारखी धर. ओके, कार्तिका अर्धा कलर.
नाही, लाल मग बनवतो.
एक मिनिट तो.
लाल
ही वेगळी आहे वाटते शेवंड, धरा ना.
चांगे ठेवा तुझ्या हातात.
कारण बराच वेळ आपल्याला झालाय आणि आणखीन एक म्हणजे दुसरी एक शेवंड लागली ती म्हणजे शेनशाला. धरा ना, इधर इथं असं धर मस्त. असं धर, शेवंड करतो धर. बोट नको.
लवकर
घे, घे, घे.
कोणते तरी दोन चोर तनशी आपल्या गोणी नेल्या ते.
आई शेवट लागतेच हो शनशार.
शेवंडी असते. आई गोटली आहे होई.
गोटली.
शेवंडी येतेच शेवंडी. हे नाही लाग, काही नसली तर
मोठी आहे शेवटी घेते ना.
आईली घे.
त्यांचे.
वरच पलटी लगेच.
मित्रांनो, अजून एक आपल्याला शेवट, तिसरी, त्याच्या खाली सोट. असं धर, असं. रोजचा फोटो काढतोय. हा, धर शेवट. असं धर. तो पण हात कर. धर आहे ते.
मित्रांनो, तुम्हाला समोर दिसते ढोमं, भरपूर असे आपल्याला मांदिली आहेत. म्हणजे कमीत कमी भरपूर म्हणजे असं टोपलं भरेल एवढी मित्रांनो मांदिली लागली. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे मच्छी आहे. त्याच्यामध्ये शेवंड आहे, सोट कोळंबी आहे, बोंबील आहे, अशी बऱ्याच प्रकारची मित्रांनो मच्छी आहे. ही नेहमी काय मित्रांनो मच्छी येत नाही, फक्त वर्षातून एक 15 ते 20 दिवस मित्रांनो हा मच्छी मित्रांनो हंगाम येतोय कादवचा. मित्रांनो, आम्ही कादवचा हा हंगाम बोलतो. जवळपासच येतोय मित्र किनाऱ्याला. अगदी एकदम वर्षातून कमीत कमी 20 दिवस येते जवळ. आणि त्याच्यात मध्ये तुम्हाला दाखवतोय बघा, सोन्यासारखे चमकणारे मित्रांनो मांदिली भरपूर असे आहेत आपल्याला. जास्त प्रमाणात मांदिली आहेत, शेवंड आहेत, चार ते पाच शेवंड आहेत मित्रांनो, सोट कोलंबी आहे, भरपूर अशी मच्छी आहे. आणि समोर बघताय ते शेवंड एकदम जिवंत, मगाशी दोन काढल्या, त्याच तुम्हाला मी दाखवतोय. हा बघा, उचलून एकदम जिवंत कशी उडते बघा. आत्ताच काढली मित्रांनो शेवंड. आणि अण्णा, माझे वडील आणि भाऊ जाळं पालवतात ते साईडला. त्याच्यात मी पण जाईन ते जाळी पालवायला मित्रांनो, कारण मच्छी खूप लागली, त्याच्यामुळे आपल्याला मच्छी काढायला पण मित्रांनो खूप असा वेळ होत आहे. त्याच्यामुळं मी इथंच थांबतोय, व्हिडिओमध्ये कंटिन्यू.
मित्रांनो, आपल्याला 40 ते 50 सोट लागली एका वाहिलीला. हे बघ, एकदम जिवंत असे, एकदम जिवंत म्हणजे मरणाचे जिवंत आहेत. आणि टाक. सोट बघा, एकदम जिवंत. अण्णा घेईल तो आता आबऱ्यात टाकून. सोट बघा, आपला थापडा आहे ना, पूर्ण भरायला आलाय. कमीत कमी चार पाच कोरी सोट आहे मित्रांनो. त्याच्यासोबत मित्रांनो मांदिली इतकी आहेत का मरणाची मांदिली आहेत. सोट दाखवतो तुम्हाला. सोट बघा किती आहे तो.
जयांची होडी आहे मित्रांनो समोरच. आणि सोट आहे ते आपण पूर्ण भरून घेऊ आपल्या अर्ध्यात. हा, ती शिंगाल दाखव, कसली आहे? शिंगाल दाखव. आणि एक साईडला आहे तो नार शिंगाल आहे मित्रांनो. तुमच्या इथं काय बोलतात ते नक्की सांगा मला. दाखव. या इथे अण्णाने घेऊन दाखवते ते म्हणजे नार शिंगाल. मुशी दाखव, मुशी. आणली पिशवी. आणि मित्रांनो, या साईडला आहे ना तो शार्क मुशी आहे मित्रांनो. ती देखील आहे, ती अण्णा मगाशी आपण जाळात होत लागली ती काढली आणि ती आता जाळात गुंतलेली आहे. ती आता जाळातून काढते. आणि या साईडला पूर्ण बालदी आपली मांदील आणि भरली. आणखीन एक आपल्याला जैवण आयला आणि मेंढी. आणि लहान साईजचं मित्रांनो आहे ते म्हणजे पाकड. मगाशी आपल्याला लागलाय बघा. लहान ती पिशव्यान. जयवनला फोन करू.
भरपूर अशा शेवटी भेटल्यात.
जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा. आणखीन एक आपल्याला लागले छोटंसं पाकट. दिसतंय ना आपला? लहान साईजचा आहे पाकट.
तीन.
डायरेक्ट किलो होती.
4 किलो.
ए, लांगीन जाम लागतात.
लांगीन लाव ना, लांगीन.
अरे, जाल आहे हो, जाल करतो. त्यांची का टिपऱ्याची या साईडची.
तर मित्रांनो, आज होता आपला असा लास्टचा दिवस मित्रांनो. म्हणजे आता आपण चाललोय ते म्हणजे घरी. मागे बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.